दिनांक 12/1/2025 रोजी तक्षशिला बुद्धविहार तथागत बुद्ध गार्डन ग्रामीण रुग्णालयच्या पाठीमागे किल्लारी, तालुका औसा, जिल्हा लातूर या ठिकाणी चौथी विशाल बौद्ध धर्म परिषद पूज्य भदंत धम्मसार महाथेरो यांच्या संयोजनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आणि पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे विद्यमान चेअरमन तसेच बौद्धजन पंचायत समितीचे चेअरमन, इंदुमिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक लढ्याचे प्रणेते सरसेनानी माननीय आनंदराज आंबेडकर साहेब आणि रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय सरचिटणीस माननीय संजयजी बावधनकर यांच्या प्रमुख उपस्थितीत व अखिल भारतीय भिक्षुक महासंघ कार्याध्यक्ष, बुद्धगया बिहार येथील पूज्य भदंत उपगुप्त महाथेरो यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बौद्ध धर्म परिषदेला लातूर जिल्ह्यातील हजारो बौद्ध उपासक उपस्थित होते. तरी या कार्यक्रमास रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस युवराजजी धसवडेकर, महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते माननीय समाजभूषण वसंत कांबळे साहेब, महाराष्ट्र संघटक भैयासाहेब उर्फ यशवंत भालेराव, लातूर जिल्हा अध्यक्ष रामभाऊ कोरडे व त्यांचे सर्व टीम, नांदेड जिल्हा अध्यक्ष अनिलजी सिरसे, सोलापूरहून रिपब्लिकन सेनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य धडाडीचं नेतृत्व सिद्धार्थ दादा कांबळे व युवा कार्यकर्ते सस्मित खरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी लातूर विश्रामगृह येथे आनंदराजे आंबेडकर साहेब यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद संपन्न झाली. यावेळी आनंद साहेबांनी पत्रकार परिषदेमध्ये सध्या भारत देशामध्ये तसेच महाराष्ट्र राज्यामध्ये बीजेपी सरकारच्या माध्यमातून जो गोरगरीब जनता व सध्या परिस्थितीमध्ये जो अन्याय होत चालला आहे याचा खरपूस समाचार घेतला आहे. हा होत असलेला अन्याय वेळेत जर थांबला नाही तर रिपब्लिकन सेना पुढच्या काळामध्ये शांत बसणार नसून रस्त्यावर उतरेल आणि या जातीवादी सरकारला धडा शिकवेल असा इशारा त्यांनी ठणकावून सरकारला दिला आहे. या कार्यक्रमाला जात असताना आनंदराज आंबेडकर साहेब यांनी सोलापूर जिल्ह्याला सदिच्छा भेट देऊन रिपब्लिकन सेनेच्या सोलापूर जिल्ह्यातील कार्याचा आढावा घेतला आणि त्यानंतर ते मार्गस्थ झाले. यावेळी धडाडीचे कार्यकर्ते भारत रणसुंगारे, राजशेखर चंदनशिवे, सिद्धार्थ दादा कांबळे, त्याचबरोबर जीएम संस्थापक माननीय बाळासाहेब वाघमारे, आशुतोष नाटकर, विकी शेंडगे व त्यांचे सहकारी भारतीय बौद्ध महासभेचे अण्णासाहेब वाघमारे, धम्मरक्षता कांबळे व त्यांचे सर्व टीम तसेच समता सैनिक दलाचे सोलापूरचे सर्व सैनिक, महाराष्ट्र राज्य शिक्षक कर्मचारी संघटनेचे संस्थापक म्हणजे अण्णासाहेबजी भालशंकर, बोधी प्रकाश गायकवाड आणि वैशाली सागर उबाळे मॅडम आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती.